सिल्लोड तालुक्यातील भवानी येथील उपसरपंच यांनी स्वतःच्या खर्चातून सरकारी विहिरीचा गाळ काढत गावाच्या पाण्याचा समस्या सोडवण्याचा केला प्रयत्न. आज दिनांक अठ्ठावीस मार्च दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील भवन गावाच्या उपसरपंच शिवाजी भारती दाभाडे यांनी स्वतःच्या खर्चातून भवन येथील सरकारी विहिरीचा गाळ काढून गावातील पाणी समस्यासाठी त्यांनी स्वतः खर्चातून सरकारी विहिरीचा गाळ काढला आहे व सदरील विहिरीला पाणी असल्याने मात्र नदीला पूर आल्याच्या वेळेस न नदीतील विहिरीमध्ये गाळ साचले होते.
मी भवन गावाची उपसरपंच भारती शिवाजी दाभाडे. जगभरात चाललेल्या आपल्या लाडक्या बहिणीचं उदो उदो चालू असताना आमच्या भवन गावाच्या लाडक्या बहिणींना पाण्यासाठी पायपीट फिरा करत फिरावं लागत आहे. ग्रामपंचायतकडे याकडे नि- निधी आहे तरी ते लक्ष न देता पा महिलांच्या अ, समस्येकडे दुर्लक्ष करत आहे. अ, तरी मी स्वखर्चातून आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासोबत घेऊन या विहिरीचे काम करून पाणी पुरवठ्याचे काम करण्याचे सध्या अ, च- चालू करत आहे. अ, तरी प्रशासनाकडे याकडे लक्ष द्यावे तात्काळ, नाहीतर मी पंचायत समितीवर हंडावा मोर्चा घेऊन जाण्याच्या तयारीत आहे. धन्यवाद. आणि नाही पा पाणी कमी वापरून अ, प्रशासनाला सहकार्य करावे ही नम्र विनंती.